नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले ते. तर इथं चूल पेटवली पाण्याला, पाणी तापायला आंघोळीला. मला तुला गार लागतंय का?
बाला बादली लावती पाणीवाला, चल उठ.
होय रे, गार लागते का?
नाही लागत अजिबात.
नाही. तर इथं आंघोळीला नंबर लावलेत. आज शाळेला सुट्टी की र?
हा, राधीला मला आणि बापाला शाळा.
दोघाला शाळा आहे काय?
नाही,
सगळ्याला सुट्टी.
सगळ्यांना सुट्ट्या.
चला आता आपल्याला अंगण झाडून घ्यायचं स्वच्छ.
अगं नाही. या.
नाही, उचल चल.
तर गुरांची सगळी झाडलोट झाली, आता धार काढून घ्यायची गाईची. आणि इथं टाकले शेळ्यांना आता मका, शेळ्या मका खाऊन घ्यायला लागले ते. चला आता गाईची धार काढून घेऊ. झाले आता आणि वैरण टाकले सगळ्या गुरांना. माझी आंघोळ वगैरे झाली आता. आणि आता चहा करा पेल चालले, चहा आणि चपाती. चहा झाला आता, चहा आणि चपाती खाते मी आता. चहा झाला लगेच जेवणाला घेतलं. जेवणामध्ये कांद्याची पात आणि चपाती. कांदा निघल्यापासून दोनदाच कांद्याची पात केली. झाले आता, आता कपडे धुवून घेते.
कपडे धुवून झाले आता आणि आता गुरं पाणी धावून घेते, मग कपडे वाळत घालते, म्हणजे कपडे घाण होत नाही ती गुरं तिकडे सावलीला बांधल्यावर. चला आधी सर्वात आधी गाईला पाणी धावून घेऊ आणि तिकडे आंब्याखाली बांधते तिला. सगळे गुरं पाणी धावून झाले आता. आता बारक्या रेडीला पाणी धावायला लागले इकडे पादले ना. चला आता कपडे वाळत घालून घेऊ, पाणी धावून झाले आता. कपडे वाळत घालून झाले आता सगळे, ते कामं झाले आता सगळे. आणि आता आम्ही निघाले माळावर. शेरडांना गवत आणायला काढून ठेवले शेरडांना गवत, ते गवत घेऊन यायचं आणि शेरडांना टाकायचं. मग परत आपल्याला दिवसभराची कामं करायची ती. चला जाऊया आता माळावर. गवत आणलं आता आणि शेरडांना टाकले. तर घरची कामं सगळी झाली, आवरली आणि आता आलोय माळावर. आता ड्रीप हातरून घ्यायची इकडं. आणि आज आम्ही तिघंच आहे, कैलास, मी आणि ह्यानी राधाचे पप्पा. वर्षा घरी थांबली आज, क्रिसमस असल्यामुळं मुलांना आज वडापाव खायची इच्छा झाली, तर वडापाव करायला थांबली घरी. आज वडापावचा बेत आहे. तर चला आता ड्रीप हातरून घेऊ.
पोरं इथं राखण करायला थांबले ते आता इथं कांद्याच्या रानामध्ये टायलीत बसले ती. आणि मी आले आता इकडं मेका न्यायला. ड्रीप हातरायच्या आधीकर मेका ठोकायचे, त्या कैलास मेका ठोकतोय आणि ह्यानी पायती उशी वडते ते. मुलांना आज सुट्टी आहे त्यामुळं थांबले तिथं कांद्याला राखण मुलं. बाल्या घरी गेलाय. कांदा आपटून उपटून झाला आता सगळं उन्हाला ठेवलाय वाळायला. तर साडेपाच वाजले ते आणि आपल्या इकडं मेघा ठोकून झाले त्या आणि ड्रीप पण हातरून व्हायला लागली एका तुकड्याची. तीन सार राहिले ते आता फक्त तीन बोध, तेवढे पण हातरून घेऊया आता. दिवस मावळायला लागले हळूहळू. एक एवढं एक तुकडं क्लिअर झालं आज. मग मल्चिंग पेपर हातरायला होतोय. आता नळ्या चेक करायच्या, चार वाजता लाईट आली पाण्याची. घरी आले आता आणि आता गुरांचं सगळं बघायचंय. तर गुरांखालच्या आधी चिपाडं गोळा करून घेते आणि मग गुरांना पाणी लावून वैरण टाकते. घरी आलो आता आणि गुरं पाणी लावून घ्यायला लागलं. संध्याकाळच्या सहा वाजले ते आता. इकडं आता गाईची धार काढायला लागलो आता आम्ही दोघी. धार काढून झाली आता. आणि बाजारातनं आज जरा उशिरा गेलतो संध्याकाळी दिवस मावळताना. बाजारातून भाजीपाला आणलाय, बघूया काय काय आणलंय. कोथिंबिरीच्या पेंड्या आणल्या त्या आणि शेपूची भाजी. डब्याला लागते त्या भाज्या आणि बटाटी आणि वाटाण्याच्या शेंगा आणले ते. तर आता वाटाण्याच्या शेंगा सोलून घेते मी. पालकाची भाजी पण आणली भरपूर. तर ह्यातलं फक्त आता वाटाण्याच्या शेंगा सोलून घेते आणि बाकीचं उद्याच्याला निवडा येईन, कारण का आज भरपूर उशीर झाला आहे. उद्या सकाळची डब्याची तयारी करून ठेवली म्हणजे पटकन डबा होतो. तर चला, सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना. आणि सगळ्यांना खिरीची तयारी, खीर हाताय चालू आहे आता. खोबरे टाकले बारीक कापून आणि इकडं बडीशेप भाजली त्यामध्ये टाकायला.
तर आजच्या जेवणामध्ये खीर व दोडक्याची भाजी, चपाती या जेव.